News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आयुक्त हटवा, शहर वाचवा, नितीन भुतारे यांचा अनोखा आंदोलन फॉर्म्युला. नळात हवा जास्त, पाणी कमी, तरीही बिल वाढलं, हा कोणता फॉर्म्युला? अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी पाणीपट्टी दरवाढीचा फटका नागरिकांना दिला आहे. पण पाणी मात्र चोवीस तास मिळत नाही. युवा नेते नितीन भुतारे यांनी याविरोधात थेट ‘आयुक्त हटवा, शहर वाचवा' अशी मोहीम उघडली आहे. शहरात आठ आठ, दहा दहा दिवस पाणी येत नाही. काही भागात टँकरने पाणीपुरवठा होतो आणि काही ठिकाणी नळाला पाणी कमी आणि हवा जास्त येते. तरीही आयुक्तांनी दरवाढीचा ठराव पास केला, हे पाहून नागरिकांना धक्काच बसला. नितीन भुतारे यांनी पहिल्यांदा पाणी द्या, मग पैसे मागा, असा थेट सवाल करत मुख्यमंत्र्यांना मेल करण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी नगरकरांना सांगितले की पाणी न मिळणाऱ्या नागरिकांनी त्वरित मेल करा, नाहीतर पुढच्या वेळी वीज बिलही वीज नसताना वाढेल. यातून कोणाचे खिसे भरतायत आणि शहरात नेमके काय चालले आहे, हे शोधायला आता नगरकरांनीच पुढे यायला हवे. म्हणून आयुक्त हटवा आणि टँकर राज संपवा या घोषणांसह भुतारे यांनी आंदोलनाचा बिगुल वाजवला आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आत्ता जे प्रशासक आहेत, आयुक्त, त्यांनी प्रशासनाच्या जोरावर एक ठराव करून अहिल्यानगरमधील जी पाणीपट्टीची दरवाढ आहे ती वाढवलेली आहे. अर्धा इंचीसाठी नऊशे रुपयांनी दरवाढ केली. आता काहींची पाणीपट्टी ती चोवीसशे होणार, काही लोकांची चार हजार रुपये होणार, काही नागरिकांची दहा हजार रुपये होणार. ही दरवाढ करत असताना एका बाजूला नागरिकांना जर पाहिलं तर कल्याण रोड, केडगाव, सारसनगर असे अनेक भाग आहेत या शहरामध्ये की त्यांना व्यवस्थित पाणी येत नाही. काहींना दूषित पाणी येतं, काही लोकांना पाच दिवसांनी पाणी येतं, काही लोकांना पंधरा दिवसांनी पाणी येतं, काही लोकांना आठ दिवसांनी येतं, काहींना दहा दिवसांनी येतं. हे कुठंतरी प्रॉब्लेम असताना ही दरवाढ करणं योग्य नाही. आज जर पाहिलं तर नगर शहरामध्ये जवळपास पंधरा वर्षापासून फेज टूचं काम चालू आहे, ते आजही पूर्ण नाही. त्यामुळं हे कुठंतरी कामं अर्धवट ठेवायचे आणि नागरिकांच्या माथेवर दरवाढ लादायची हे योग्य नसल्यामुळं आज जी पैसे वसूल करायचे व हे पैसे वसूल करून आपल्या स्वतःच्या प्रमोशनसाठी, आपल्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आयुक्त हे सर्व पैसे प्रसिद्धीसाठी वापरतात, दिखाव्यासाठी वापरतात. जे काही पाणी पुरवठा विभागामध्ये देखभाल दुरुस्तीच्या नावावर मोठा घोटाळा होतो, त्याच्यामध्ये सुद्धा हे पैसे खाल्ले जातात. त्यामुळं ह्या दरवाढीला माझा संपूर्णपणे विरोध आहे. या दरवाढीमध्ये मी मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभारत आहे. या आंदोलनामध्ये लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी सर्वांनी सहभागी व्हावं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून ही दरवाढ रद्द व्हावी व या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना हटवावं, याकरिता नागरिकांनी जे राज्याचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांना C M at the rate Maharashtra dot government dot in या मेलवर मेल पाठवून या आयुक्तांना हटवा व आमच्या अहिल्यानगर महानगरपालिकेची पाणीपट्टीची दरवाढ रद्द करा अशी मागणीचं मेल आपण करायचं आहे, असं आवाहन मी या ठिकाणी सर्व नागरिकांना अहिल्यानगरच्या करीत आहे.